मुळशी तालुक्यातील जांबे गावच्या हद्दीतील वाजे वस्तीकडे जाणारा उड्यावरील रस्ता जोरदार पावसामुळे पाण्याखाली गेला आणि गावकऱ्यांच्या दळणवळणाचा मार्ग ठप्प झाला. ये जा थांबली. नागरिकांना घरातून बाहेर पडणं, शेतात जाणं तसं आवश्यक वस्तूंची वाहतूक करणं कठीण झालं होतं. अनेक दुचाकी आणि चारचाकी गाड्या पाण्यात बंद पडून नुकसान झालं. त्यामुळे गावातील रहिवासी पोपटराव वाजे, सुभाष वाजे, सोमनाथ इंगळे, संदेश वाजे, अजित वाजे, राहुल वाजे, सनी गायकवाड, लौकिक गायकवाड आणि निखिल गायकवाड यांनी परिस्थितीचं गांभीर्य स्थानिक जनसेवकांना सांगितलं आणि यावर तहसीलदारांशी चर्चा करून पाऊस कमी होण्याची व शासकीय टेंडर निघण्याची वाट न पाहता जनसेवक वैभव भरत शितोळे, मयूर गोकुळ कानपिळे आणि निलेश बाळासाहेब गायकवाड यांनी स्वखर्चानं तातडीनं प्रत्यक्ष काम सुरू केले. भर पावसात पाच फूट व्यासाचा पाईप आणून क्रेन आणि दोन जेसीबीच्या साह्यानं पाईप बसून पाणी बाहेर काढलं आणि त्यानंतर चोवीस फूट रुंद रस्ता ग्रामस्थांच्या उपस्थितीत मुरुम टाकून दुरुस्त करण्यात आला. संपूर्ण कामावर जनसेवक स्वतः उपस्थित राहून देखरेख करत होते. ग्रामस्थांनी या तातडीच्या आणि प्रभावी कामाबद्दल सर्व जनसेवकांच्या मनापासून आभार मानले आणि गावातील प्रत्येक नागरिकांसाठी आम्ही सदैव तत्पर आहोत, फक्त तुमची साथ आमच्या सोबत असू द्या, असे शितोळे यांनी सांगितले.